ज्ञानदीप वाचनालयामध्ये स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांची जयंती साजरी. औंढा नागनाथ शहरामध्ये संस्कार भारतीच्या वतीने ज्ञानदीप वाचनालयामध्ये स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांची जयंती साजरी करण्यात आली. यावेळी ज्ञानदीप वाचनालयाचे ग्रंथपाल विश्वनाथ डोंगरे यांनी स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांचे प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून जयंती साजरी केली. यावेळी उपस्थित मान्यवरांनी देखील स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांना अभिवादन केले. यावेळी ज्ञानदीप वाचनालयाचे ग्रंथपाल विश्वनाथ डोंगरे, बालाजी काळे, महेश खुळखुळे, वैभव बल्लाळ, नितीन महामुने, भगवान भोजे यांच्यासह नागरिक उपस्थित होते.
मी वैभव बल्लाळ, औंढा नागनाथ संस्कार भारतीच्या वतीनं आज दिनांक 28 मे रोजी स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांच्या जयंतीनिमित्ताने आपण प्रतिमापूजन इथं केलेलं आहे. सावरकरांबद्दल सांगायचं झालं तर स्वातंत्र्य लढ्यासाठी त्यांचं अनमोल असं कार्य आहे. तर त्यांच्यासंबंधी बोलायचं झालं तर मी एक नाटकातील संवाद सांगू इच्छितो की सूर्याची उबदार प्रखरता, वाऱ्याचा वेग, खडकालाही हेवा वाटेल इतकी कठोरता आणि साक्षात बृहस्पतीनं शिष्यत्व पत्करावं इतकी बुद्धीची प्रगल्भता म्हणजेच विनायक दामोदर सावरकर, तात्याराव सावरकर. सावरकरांचे विचार हे घराघरापर्यंत पोचावेत म्हणून या जयंतीच्या निमित्तानं प्रतिमापूजन करून आणि त्यांचे विचार सर्वांपर्यंत पोचावेत या उद्देशानं आपण आज इथे जमलेलो आहोत. संस्कार भारतीच्या वतीनं आपण या इथे प्रतिमापूजन केलेलं आहे.